हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. त्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरात, अंगणात किंवा मग गॅलरीमध्ये तुळस आपल्याला बघायला मिळते. आपण तुळशीला खूप पूजनीय स्थान दिलेलं आहे. तुळस ही खूप पवित्र देखील आहे. ब्रह्मवैवर्त जे पुराण आहे तर त्या पुराणामध्ये असं सांगितलं गेलं आहे की तुळशीचं रूप खूप पवित्र आणि दिव्य आहे. जर आपण तुळशीची नित्यपूजा केली तर त्यामुळे त्या व्यक्तीला सुखसमृद्धीची देखील प्राप्त होते. तुळस ही भगवान विष्णूंना देखील खूप प्रिय आहे, म्हणूनच तुळशीला विष्णुप्रिया असं देखील म्हटलं जातं. तुळशीच्या पानाशिवाय भगवान विष्णूंना किंवा विष्णूंचे अवतार असतील, श्रीकृष्ण असेल, यांना आपण कोणताही भोग किंवा प्रसाद देत नाही किंवा तुळशीच्या पानाशिवाय भगवान श्रीकृष्ण किंवा विष्णू किंवा विष्णूचे जे इतर अवतार असतील तर ते भोग किंवा प्रसाद स्वीकारतच नाही. भगवान श्रीकृष्ण असं सांगतात की जो मनुष्य तुळशीची नित्य पूजा करतो त्याच्यावर कधीही कोणते संकट येत नाही. जो तुळशीची पूजा करतो तो सर्व आजारांपासून लांब राहतो. तुळशीमध्ये सर्व आजारांपासून दूर ठेवण्याची क्षमता आहे. तुळशीचे आयुर्वेदामध्ये देखील खूप उपयोग होतात. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती सामावलेली आहे. म्हणून तुळशीचं रोप जर आपण आपल्या दारात लावलं तर येणारं संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्ती असतील तर त्यांचा देखील नाश होतो आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार तुळशीमुळे होत असतो. खूप साऱ्या पुराणांमध्ये तुळशीचं महत्त्व सांगितलेलं आहे. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचं रोप हे देवी वृंदाचा अवतार मानलं गेलं आहे. म्हणून आपण घरात इतर झाडे लावा नका लावू, इतर रोपं लावा नका लावू, पण तुळशीचं रोप आपण हिंदू धर्मीयांनी प्रत्येकाने लावलंच पाहिजे आणि त्याची दररोज पूजा देखील केली पाहिजे. कारण ब्रह्मपुराणानुसार आपल्या दारात आपण जे तुळशीचं रोप लावतो तर त्या तुळशीच्या रोपामध्ये नकारात्मक ऊर्जेचा नाश करण्याची क्षमता तर असतेच, पण त्यासोबतच ते रोप आपल्याला काही संकेत देखील वेळोवेळी देत असतं. फक्त ते संकेत आपल्याला ओळखता आले पाहिजे. आणि तुळशीचं रोप जे संकेत देतात तर ते संकेत आपल्या येणाऱ्या जीवनाशी देखील निगडीत असतात. कारण तुळशीच्या रोपामध्ये वातावरणात निर्माण होणाऱ्या नकारात्मक शक्तीला शोषून घेण्याची क्षमता असते आणि येणारं संकट देखील त्या तुळशीच्या रोपाला आधीच माहीत होतात. मग ते तुळशीचं जे रोप आहे ते आपल्याला विविध रूपात, स्वरूपात संकेत देत असतं. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपली जर चांगली वेळ येणार असेल, आपल्याला धनलाभ होणार असेल तर तुळशीचं रोप आपल्याला नक्की कोणते 5 संकेत देतं किंवा ते संकेत कशा स्वरूपात देतं याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुळशीचं रोप आपल्याला नक्की कसे संकेत देतं की ज्यावरून आपण समजायचं की आपले आता सुखाचे दिवस येणार आहे, याची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही फक्त व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला योग्य ती माहिती मिळेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी ओम नमो भगवते वासुदेवाय असं जरूर लिहा. प्रत्येकाच्या जीवनात काही ना काहीतरी चढ उतार सुरू असतात, मान्य आहे, पण सर्व परिस्थितींवरून मात करून जर आपल्या घरात देवी लक्ष्मीचं आगमन होणार असेल, घरात सुखसमृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्याला तुळशीचं रोप हे त्याचे संकेत अगोदरच देत असतं, फक्त ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. तर ते कसे ओळखायचे? आपण दररोज सकाळी तुळशीला पाणी घालतो, तिची पूजा करतो, तर त्यावेळेस आपण तुळशीचं निरीक्षण देखील करायचं आहे. त्या निरीक्षणावरून कळेल की आपल्याला तुळस नक्की काय संकेत देत आहे. तेच आपण आता जाणून घेऊया की तुळशीचं रोप आपल्याला नक्की कसं संकेत देत आहे आणि आपण ते कसं ओळखलं पाहिजे. आपल्या घराजवळ तुळशी वृंदावन असतं, तिथे गेलं की आपल्याला एकदम असं प्रसन्न वाटतं. तुळशीच्या कुंडीमध्ये जर आपण जे मेन तुळशीचं रोप लावलेलं आहे ते मोठं झालेलं असतं आणि त्याच्या आजूबाजूला जर अनेक छोटे छोटे रोपं येत असतील, ती म्हणजे तुळस बहरून गेलेली असेल, तुळस एकदम हरीभरी दिसत असेल, तर यावरून आपण असं समजून घ्यायचं की आपल्या घरात खूप सारा आनंद येणार आहे. आपला काही व्यापार असेल, व्यवसाय असेल तर त्या व्यवसायात देखील वाढ होणार आहे आणि कदाचित तुम्हाला धनलाभ देखील होऊ शकतो. तुळशीचं जे रोप आहे ते आपल्याला चांगल्या वाईट गोष्टींबद्दल अगोदरच संकेत देत असतं. म्हणून आपली तुळस जर एकदम हरीभरी झालेली असेल, तुळशीजवळ खूप सारे रोपं उगवले असतील, तुळशीला मंजिरी आल्या असतील, तर हा एक खूपच शुभ संकेत आहे की ज्यामुळे आपल्याला कळतं की आपले चांगले दिवस येणार आहे, आपल्या घरात खूप सारी प्रगती होणार आहे. जर कोणी नोकरीच्या शोधात असेल तर त्या व्यक्तीला नोकरी देखील मिळून जाईल. त्यानंतर आपले जिथं तुळशी वृंदावन असतं तिथे जर छोटंसं फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बसत असतील, फुलपाखरं तिथं भिरभिरत असतील, छोटे छोटे पक्षी येऊन बसत असतील, तर त्याचा अर्थ असा आपण घ्यायचा किंवा त्याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे आणि तुमची जी काही तरी मोठी इच्छा असेल ती खूप साऱ्या दिवसांपासून अपूर्ण असेल तर ती इच्छा देखील नक्की लवकरच पूर्ण होणार आहे, असा तो संकेत तुळस आपल्याला याद्वारे देत असते.
कधी तुळशीच्या बाबतीत असं देखील घडतं की तुळस ही नॉर्मल स्थितीत असते आणि अचानकपणे तुळशीला खूप बहार येतो, पानं खूप टवटवीत होतात, एकदम ती अशी हरीभरी होऊन जाते, तिचं एकदम मनमोहक रूप होऊन जातं. मग त्यावेळेस आपण असं समजून घ्यायचं की एखाद्याच्या घरात जर संतान प्राप्तीच्या अडीअडचणी येत असतील, त्यांना संतान सुख मिळत नसेल तर त्यांच्यासाठी हा शुभ संकेत असतो. त्यांच्या घरातल्या तुळशीने जर असा संकेत दिला तर समजून जायचं की आपल्या घरात लवकरच आनंदाची बातमी मिळणार आहे. जणांच्या बाबतीत असं घडतं की तुळशीचं रोप अचानक सुकतं किंवा वारंवार आपण तुळशीचं रोप बदलतो तरीही ते जगत नाही, ते सुकून जातं, वाळून जातं. आपण त्याची खूप काळजी घेतली तरीही ते रोप सुकतच राहतं, असं बऱ्याच जणांच्या बाबतीत घडतं. तर तेव्हा तुळस आपल्याला असा संकेत देत असते की आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर काहीतरी संकट येणार आहे. तुळशीचं रोप सुकलं की याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपल्याकडून जास्त खर्च होणार आहे किंवा आपण संकटात पडणार आहोत. म्हणून जेव्हा तुळस सुकते तर तिला कधीही फेकून द्यायचं नाही. तुम्ही तिथेच तिला तिचा पाना पाचोळा जो असतो तो तुम्ही एखाद्या झाडाच्या बुडाशी देखील पुरू शकता. आपण काय चूक करतो, तुळस वाळली की ती इतर कुठेतरी फेकून देतो, पण ही चूक आपण करायची नाही, त्यामुळे आपल्या संकटांमध्ये वाढ होत राहते. बऱ्याचदा असं बघायला मिळतं की तुळस एकदम हिरवी असते, अचानकपणे तिची हिरवी पानेच आपोआप गळून जातात. तर अशा वेळेस आपल्या घरात क्लेश निर्माण होण्याची शक्यता असते किंवा आपल्या घराची वाटणी होण्याची यांच्यासारख्या समस्या निर्माण होण्याची शक्यता असते किंवा आपले जे काही परिवारातील आपापसाई संबंध असतात, कौटुंबिक आनंद असतो तर तो भंग होण्याचा यावेळेस चान्सेस वाढलेले असतात किंवा जे आपले पारिवारिक संबंधी असतात ते संबंध देखील खराब होण्याची शक्यता असते. तर असा संकेत तुळस याद्वारे देत असते. किंवा मग कधी कधी असं देखील बघायला मिळतं की तुळशीचं जे रोप आहे, तुळशीची जिथं कुंडी असते तर त्याच्याजवळ मुंग्या आपल्याला दिसतात, किडे त्या रोपावर दिसतात किंवा काहीतरी मवा वगैरे रोग पडलेला आपल्याला दिसतो. बऱ्याचदा मुंग्यात जमा होतात, तुळस चांगली असते तर तुळशीजवळ आपल्याला जास्त प्रकारचे किडे किंवा मुंग्या दिसल्या तर त्याचा अर्थ असा होतो की कोणीतरी बाहेरची व्यक्ती आपल्या घरात संकट आणणार आहे, आपत्ती आणणार आहे की ज्यामुळे आपल्या घराला, कुटुंबाला नुकसान पोहोचणार आहे. त्यामुळे आपण वेळीच जागं झालं पाहिजे. कधी कधी या मुंग्या आपण तुळशीजवळ नैवेद्य ठेवतो, मिठाई ठेवतो, प्रसाद ठेवतो तर त्याच्यामुळे देखील जमा होतात. पण काय करायचं, आपण प्रसाद वगैरे ठेवतो तर तो थोडा वेळ तिथे ठेवायचा, नंतर गाईला देऊन टाकला तरीही चालेल. पण तुम्ही प्रसाद ठेवलेला नसेल आणि तुळशीला आपोआप मुंग्या लागत असेल तर तुळस ही अशा प्रकारचा संकेत आपल्याला देत असते. आपण तुळशीजवळ जो दिवा लावतो तो एकदम झाडाजवळ नाही लावायचा, कारण त्या उष्णतेने त्या झाडाला इजा होते, त्यामुळे देखील तुळस वाळते, कधी कधी सुकते. तर शक्यतो आपण जर तुळशीची वृंदावन असेल, तुम्ही मस्त सिमेंटमध्ये तुळस बांधून घेतलेली असेल किंवा रेडीमेड बांधलेली असेल तर त्याला दिवा लावण्यासाठी साईडने खाते देखील दिलेले असतात, तर त्या खात्यामध्ये किंवा जागा असते दिवा ठेवण्यासाठी, तर तिथे तो दिवा आपण ठेवायचा किंवा कुंडीपासून थोडासा लांब ठेवायचा, म्हणजे जेणेकरून त्या दिव्यामुळे त्या तुळशीच्या रोपाला कुठलाही त्रास होणार नाही.
तर अशा प्रकारे तुळस चांगल्या वाईट सर्व गोष्टींचा संकेत आपल्याला देत असते. फक्त आपण ते तुळशीच्या जे काही आपण म्हणतो ना की तुळस वाळलेली आहे, टवटवीत झालेली आहे, तर तिच्या रूपावरून आपण ते संकेत ओळखायला शिकायचं आहे. तर आजच्या व्हिडिओवरून आपल्याला नक्कीच कळालं असेल की आपल्या घराबाहेरची तुळस नक्की काय संकेत देते. तर आत्ताच जाऊन किंवा ज्यावेळेस तुम्ही उद्या तुळशीला पाणी घालायला जाणार असेल त्यावेळेस तुळशीचं निरीक्षण करून कमेंटद्वारे मला नक्की कळवा की तुमची जी काही तुळस आहे ती नक्की काय संकेत देत आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.